अंबाजोगाई तालुक्यातील एका व्यावसायिकाने आपल्या शेतातून गेलेली महावितरणची तार काढण्यासाठी महावितरणकडे अर्ज केला. त्यासाठी नियमानुसार पैसे देखील भरले. मात्र महावितरणने अद्यापही त्या ठिकाणची तार काढलेली नाही. उलट लाच घेण्यासाठीच महावितरणचे अधिकारी या व्यावसायिकाला त्रास देत असल्यानं त्यांनी थेट पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. स्वतः श्रीकर फड आपल्यासोबत आहेत. काय सांगताल फड साहेब, तुम्ही महावितरणकडे अर्ज केला होता त्या ठिकाणची तार काढण्यासाठी, मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ती अद्यापही काढलेली नाही आणि तुम्ही आता पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे.
नाही, मी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटायला आलो आहे. आय जी साहेबांना भेटून आलो आहे. आय जी साहेबांनी मला सांगितलेलं आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता हे औरंगाबाद आय जी साहेब यांनी मला सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितले की एकदा रीतसर परत तक्रार द्या. तर माझं एवढं म्हणणं आहे, महावितरण अधिकारी आरोपींना वाचवण्याकरिता स्व एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा प्रकार त्यांचा चाललेला आहे. यापूर्वी दोन अधिकारी व एक गुत्तेदार यांच्यावर चारशे वीस, चारशे नऊ, भ्रष्टाचार चौतीस अशा कलम लागलेले आहेत. तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं की जे सत्य आहे ते पुढे आणून काम नीट करायला पाहिजे. त्याऐवजी त्या आरोपींना वाचवण्याकरिता प्रेमसिंग राजपूत यांनी सरकारी कागदपत्रात छेडछाड करत भूमिगतचे पत्र लपवत पोलीस प्रशासनाची, पोलीस अधीक्षकांची दिशाभूल केलेली आहे व माझ्या जागेत अतिक्रमण प्रॉपर्टी डॅमेज केलेला आहे व छळ केला आहे.
तुम्ही किती दिवसापूर्वी अर्ज केला होता? अर्जामध्ये नेमकी तुमची मागणी काय होती? कारण तुम्ही महावितरणला सांगितलं होतं की त्या ठिकाणची तार काढून घेण्यात यावी.
तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून हा प्रकार चालू आहे. त्या त्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावरती सन्मान्य न्यायालयातून गुन्हे नोंद झालेले आहेत.
नाही, तुम्ही अर्जामध्ये काय सांगितलं होतं?
माझ्या व्यावसायिक जागेतील लाईन स्थलांतरित करावी, तेव्हा आपल्याला माहिती नसतं की हे कशाने करायचे, ते त्यांचं ते ते ठरवतात, महावितरण अधिकारी ठरवतात, ते सुपरविजन चार्ज भरतात, साईड व्हिजिट करतात, त्यांनी इन्स्पेक्शन करतात. पण ते ह्या माझ्या साईड साईडमध्ये असं काही केलं नाही, कारण त्यांना दोन लाख त्यावेळेस पाहिजे होते, मी दिले नाही. त्याचा राग धर मनात धरून जे दोन लाखाचं काम होतं ते साडेपाच लाख रुपये धरून त्याचे पैसे त्यांनी वेगळे खाल्ले. त्या प्रकारात यापूर्वी अगोदरच गुन्हा नोंद झालेला आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांना पैसे दिले?
ते मागत होते, तर मी म्हणलं बाबा मला नियमाने जे काही काम आहे ते नियमाने मंजुरी द्या, नियमाने पैसे घ्या, जे काही तुमचं चार्ज आहे ते भरायला तयार आहे. तर त्या पद्धतीने मी त्यांना तसं बोललो, तर त्यांनी म्हणले की नियमानं जात असाल तर तुम्हाला मुख्यमंत्र्यापर्यंत जावं लागेल. बीड जिल्ह्यामध्ये व्यवसाय करताना व्यवसायिकांना मुख्यमंत्र्यापर्यंत प्रत्येक वेळेस का जावं लागत आहे, मला हा एक प्रश्न आपल्या माध्यमातून विचारायचा आहे.
मला सांगा की तुम्ही ज्यावेळेस त्यांना सांगितलं की माझ्या शेता हे शेत माझ्या मालकीचं आहे, या ठिकाणाहून तुमची विद्युत तार गेलेली आहे, ती तुम्हाला स्थलांतरित करायची, दुसरीकडे टाकायची किंवा भूमिगत करायची आहे, तर त्यावेळेस त्यांनी उत्तर काय दिलं?
हम्म, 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 हम्म. त्यांनी सरळ सांगितलं ना की बाहेर एक डमी लाईन आहे, त्या डमी लाईनवरती आम्ही लाईन शिफ्ट करू, दोन लाख रुपये द्या. तर मी म्हणलो बा मला असे इलिगल काम नको आहे, सरकारी का एक सरकारी प्रोजेक्ट एक येत आहे माझ्या जागेत, व्यवसाय येत आहे चांगला, तर त्यासाठी सर्व नियमाने काम करणं आवश्यक आहे. तर नियमाने काम तुम्ही नियमाने मंजुरी द्या, नियमाने पैसे भरतो, नियमाने काम करू. तर त्यांनी मुख्यमंत्र्यापर्यंत जावं लागेल नियमाने काम करायचे असल्यास. ते आज मला मुख्यमंत्र्यापर्यंत जाण्याची वेळ येईल का, हाच प्रश्न मी एस पी साहेबांना विचारायला आलो आहे. आणि त्या यापूर्वी जे आरोपी आहेत त्या त्या व्यतिरिक्त दुसऱ्या आरोपींना हे अँटी करप्शन S P D Y S P यांनी सांगितलं की वेगळा एफ आय आर गुन्हा नोंद होतो, तर एस पी नवनीत कावत साहेबांना वेगळा एफ आय आर फाडून वेगळा गुन्हा नोंद करण्यास सांगितलेलं आहे. आणि मला I P S अधिकाऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, मला बीडच्या प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. निश्चितच मला न्याय मिळेल. काही दिवस मला सफर व्हावं लागत आहे, मी सफर होत आहे. धन्यवाद.
म्हणजे तुम्हाला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी चक्क लाच मागितली की ही लाईन शिफ्ट करण्यासाठी?
हो, साहजिक आहे ना, त्यामुळे तर सन्मान्य न्यायालयाने त्यांच्यावरती गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यामध्ये ते निष्पन्न पण झालेलं आहे की काम पंचावन्न मीटरचं होतं, दोनशे चाळीसची मंजुरी देऊन जे काम पंचावन्न मीटरला खूप झालं, लाख दीड लाख रुपये लागले, असं साडेपाच लाख रुपयाची मंजुरी अमाऊंट वाढवून दिलं आहे. आणि त्यांच्याच समितीने गुणवत्ता नियंत्रण महावितरण अधिकारी प्रादेशिक कार्यालय त्यांच्या समितीने तसं लेखी लिहून दिलेलं आहे. म्हणजेच साहजिक आहे की जे काम पंचावन्न मीटरचं होतं, जर दोनशे चाळीस केलं तर पैसा वाढणार, तर तो पैसा कोण खाणार आहे? गुत्तेदाराला मुनाफा मिळवून देणं म्हणजेच काय, ह्याचा अर्थ काय होतो? मला मला तर एक एवढंच कळतं की महावितरण अधिकाऱ्यांना मिळत मिळतील.
तुम्ही जेव्हा तक्रार दिली पोलिसांमध्ये किंवा न्यायालयामध्ये तर किती अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता, किती अधिकारी याच्यामध्ये दोषी आढळले आतापर्यंत?
त्यावेळेस दोन अधिकारी आढळले, सतीश कानडे, सतीश गुडे आणि गुत्तेदार बळवंत गंगणे. आणि आता त्यांना वाचवण्याकरिता त्यांना वाचवण्याकरिता सरकारी कागदपत्रात छेडछाड करतायत. मी म्हणतो बाबा भूमिगत यू जी सी सँक्शन आहे, यू जी सी प्रमाणे काम करा, यू जी सी प्रमाणे सगळ्या गोष्टी क्लिअर करा. पण त्यांना वाचवण्याकरिता माझी मागणी असताना ते यू जी सी ऐवजी ओ एच म्हणजे ओव्हरहेड तारपोलचं असं छेडछाड करत सर सन्मान न्यायालय कारवाई चालू असताना प्रेमसिंग राजपूत यांनी तसे प पत्रव्यवहार केलेला आहे. त्याबरोबर माझा आक्षेप आहे म्हणून मी नोंद पण केला आहे. आणि सतीश कानडे यांना तिथे थांबवा म्हणलं, येऊ देऊ नका कारण ते चुकीचं वागत आहेत, तर त्यांनाच तिथे पाठवून माझ्यावरती माझ्याच व्यावसायिक जागेत काम करताना तीनशे त्रेपन्न करतायत. तिथं दोन दोन कॅमेरा लावलेत पंपावरती आणि ते एक मोठा कॅमेरा घेऊन व्हिडिओ करतात, त्याच्यावर काही बोललो नाही चुकीचं तरी.
अधिकाऱ्यांचं काम असतं की ग्राहकांना सेवा देणं. महावितरण एक सेवा देणारच डिपार्टमेंट आहे, त्यांचं काम असतं की सेवा द्यायचं. तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत तुम्हाला?
नाही, ते सेवा जाऊ द्या, पण सेवापेक्षा मेवा कमवणारा महावितरण अधिकारी आहेत. हे प्रेमसिंग राजपूत औरंगाबादमध्ये कोट्यवधीचा घोटाळा करून आलेले आहेत आणि ते प तुमच्या पेपरमध्ये छापून पण आलेलं आहे. आणि त्यांना दंड किती लागतो? पन्नास हजार रुपये. त्यांनी तीच प्रथा इथे ला राबवली. जे सतीश कानडे, सतीश गुडे यांना एकावन्न एकावन्न दंड लावला, मोकळं केलं, प्रमोशन केलं, त्यांच्याकडनं काही रक्कम काढली असावी, सांगता येत नाही ना, विनाकारण प्रमोशन होत नाही. आणि ते काम त्यांना त्यांच्यावर जनमानसात प्रतिमा मलिन केले असे आरोप लावले, तर ती प्रतिमा मलिन झालेली नीट करायला त्यांना अडचण कुठं येत आहे? माझा हाच प्रश्न आहे.
तुमच्या आता पोलीस अधीक्षकांकडे तुम्ही आय जी साहेबांची भेट घेतली आणि पोलीस अधीक्षकांकडून काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीचा न्याय तुम्हाला यात मिळाला असं वाटतं?
आदरणीय एस पी साहेबांकडनं मला निश्चित न्याय मिळेल. मला कुठेही जायची गरज पडणार नाही. माझा विषय त्यांना मी समजून सांगण्यात कुठं कमी पडत असेल तर मी आज आलो आहे, त्यांना परत माझा विषय समजून सांगेल. त्यांनी उलटं काल परवा मोटिवेशन व्हिडिओ पाहिला मी त्यांचा, ते सांगतात की कष्ट करा, मोठे व्हा, कोणी निगेटिव्ह त्रास देत असेल तर त्याच्याविरुद्ध क लढा, आवाज उठवा. तर मी त्यांचंच ऐकून आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी त्यांच्याकडे येतोय, विनंती करतोय. आणि मला निश्चित विश्वास आहे बीड जिल्ह्यामध्ये जोपर्यंत हे एस पी साहेब आहेत तोपर्यंत मला निश्चित न्याय मिळेल. धन्यवाद.
तर निश्चितच हे होते श्रीकर फड, व्यावसायिक आहेत. त्यांनी अनेक बड्या अधिकाऱ्यांची नावं घेत त्यांच्यावर थेट लाच मागितल्याचा आरोप केलेला आहे. Lokasha टीव्ही या त्यांच्या आरोपाची पुष्टी करत नाही, मात्र जर असं असेल तर निश्चितच बीड जिल्ह्यामध्ये जे काही व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे. असे व्यवसाय जर बीड जिल्ह्यामध्ये सुरू झाले तर अनेक तरुणांना रोजगार यातून उपलब्ध होतील आणि त्यांना आता पोलीस अधीक्षकांकडे त्यांनी जी तक्रार केली आहे यातून न्यायाची अपेक्षा आहे. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.